हे मंडळी, welcome back to my channel. त्याचं नाव आहे it's me Roshan Sonar. So मंडळी, थंबनेल बघून तुम्हाला कळलंच असेल की मी घेतली नवीन K T M bike. आणि ती बाईक मी कशासाठी घेतली आहे तर Mumbai to Leh Ladakh plan केला होता काही वर्षापूर्वी, म्हणजे मला वाटतं कोरोनाच्या नंतर वगैरे, आणि तोच मी कंप्लीट पण केला. <laughs> ॲक्च्युली दोन हजार तेवीसलाच मी कंप्लीट केला आणि ही गाडी दोन हजार तेवीसलाच मी घेतली, ती जवळजवळ मार्चमध्ये गुढीपाडव्याच्या दिवशी. आणि मी माझा जो जो काय प्लॅन होता तो लडाखचा, तो मी ह्या दोन हजार तेवीस जून काहीतरी सोळा जूनला स्टार्ट केला होता आणि सहा जुलैला मी संपवला होता. त्या दरम्यान मी प्लॅन केला होता की बाय रोड जायचं, बाईक घेऊन आपण मुंबई टू लडाखपर्यंत वाया उत्तराखंड, केदारनाथ बाबाचे बाबाचं दर्शन घेऊन, भोलेनाथ बाबाचं दर्शन घेऊन पुढे जायचं आणि पुढे जाऊन आपण हळूहळू म्हणजे जे जे करता येईल आपल्याला ते सगळं करायचं, ऑन the way जे काय असेल ते. तर त्यामध्ये मी केलं आग्र्याचा ताजमहल, जे की ग्वाल्हेरमध्ये होतं आग्र्याला. त्यानंतर आम्ही निघालो डायरेक्ट उत्तराखंडला पोचलो. उत्तराखंडला त्या मित्राच्या गावी गेलो. तिथून मग आम्ही पुढे एक दोन दिवस तिथे थांबून पुढचाही प्लॅन केला. मग तिथून आम्ही मनाली, शिमला, अटल टनल, कुल्लू हे सर्व करत करत हळूहळू सरचू वगैरे करत करत आम्ही वरती लेहच्या दिशेने गेलो. लेहला गेलो, लेहला थांबलो, लेहला फिरलो सगळीकडे, लेह लडाखला तिकडे केलं काय काय स्पॉट जे होते, नुब्रा व्हॅली, पँगाँग लेक वगैरे समजे, ते सगळं करत करत मग आम्ही दोन तीन दिवस लेहला पण थांबून मग नंतर आम्ही त्या दिशेने म्हणजे कारगिल कारगिल वगैरे बघितला.
श्रीनगर, कारगिल.
परत साईडला जम्मू काश्मीर वगैरे त्या साईडला आम्ही बाहेर पडलो, ते सगळं केलं. ते सगळं केल्यानंतर मग आम्ही टुवर्ड्स वेस्टर्न एक्सप्रेस हायवे, म्हणजे तो जवळजवळ दिल्ली मुंबई रोड आहे, त्या रोडने आम्ही मग मुंबईला परतलो. तर असा होता हा प्रवास. एक वर्ष जुना आहे <laughs> पण जुनं तेच सोनं. पण एकतर प्रत्येक यंग जनरेशनचं आणि प्रत्येक बायकरचं एक स्वप्न असतं, लेह लडाख करावं कधीतरी. ते एक स्वप्न घेऊन मी ही बाईक घेतली आणि त्यात ही आवडती ॲडव्हेंचर बाईक होती माझी, की जी कदाचित मला घेणं थोडंसं अवघड गेलं होतं त्यावेळेस, पण मी घेतली आणि त्यानंतर प्लॅनही केला आणि प्लॅन सक्सेस पण केला. सो गाडी घेतली, आईच्या जीवदानी आईच्या दर्शनाला पण गेलो एकटाच आणि गाडी घेतलेली, त्याचा आनंद खूप जास्त होता. आणि हार्डली मला वाटतं महिन्याभराच्या आतमध्येच मी नाही महिन्यात नाही गुढीपाडव्याला घेतली आणि जूनला सिक्स्टीन जूनला मी प्लॅन केला की आता निघायचं.
जी पी एस वगैरे काम चालू आहे.
ॲक्च्युली जून फर्स्ट वीकलाच निघायचं होतं, पण प्लॅन करता करता तो <laughs> सोळा जूनपर्यंत गेला आणि सहा जुलैपर्यंत मी ती ट्रिप संपवली.
आणि ते ह्याच्यामध्ये फ्लॅशर आहे, टेल लाईटचा फ्लॅशर, फ्रंट फ्लॅशर.
मला असं वाटलं कुठेतरी ही गोष्ट पण आपल्यापर्यंत आणावी की मी बाईक कशासाठी घेतली होती आणि का घेतली होती.
रात्री आले तरी प्रकारे गाडी आपली.
तर मी जास्ती करून हिला लाँग रूटलाच घेऊन जाणार आहे म्हणूनच घेतली होती. आणि आता लवकरच मला वाटतं दोन हजार पंचवीसच्या स्टार्ट किंवा मिडपर्यंत मी एक <clears throat> परत मुंबई टू इंटरनॅशनल म्हणजे एक इंटरनॅशनल प्लॅन करणार आहे, मुंबई टू नेपाळ राईडचा प्लॅन करणार आहे. सो बघूया, नक्कीच ती एक राईड कंप्लीट करणार ज्याच्यामध्ये फक्त आणि फक्त देवदर्शनच असणार आहेत. मुंबई ते एम पी, यू पी आणि नेपाळ. नेपाळमध्ये दोन तीन तीर्थक्षेत्र आहे, ते सगळं तीर्थक्षेत्र नाही बोलू शकत पण <laughs> देवदर्शन आहेत, ते सगळं कंप्लीट करणार आणि येणार. सो बघत राहा व्हिडिओ, आवडल्यास नक्की शेअर, लाईक आणि सबस्क्राईब करा माझ्या चॅनलला. परत भेटू.